वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावर फडणवीसांची प्रतिक्रिया समोर येते. पाकड्यांची भाषा बोलणाऱ्यांवर मी काहीही बोलत नाही, Devendra Fadnavis आंची वडेट्टीवारांवर शेलकी टीका. विजय वडेट्टीवार यांनी उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं. सव्वीस अकरा हल्ल्याशी निगडीत हे वक्तव्य होतं आणि यावरून टीकेची झोड उठली आहे. तर Devendra Fadnavis आंनी कशी टीका केलेली आहे वडेट्टीवारांवर ते पाहूयात आणि नाना पटोले काय म्हणतायत तेही पाहूयात.
भाजपच्या तानाशाहीच्या विरोधात अनेक पक्ष एकवटणार, विजय वडेट्टीवार म्हणतायत.
विजय वडेट्टीवार यांचं डोकं सध्या फिरलेलं आहे. त्यांना पराभव दिसत असल्यामुळे कदाचित त्यांच्या मानसिकतेवर परिणाम झाला आहे. त्यामुळे ते अलीकडच्या काळात पाकिस्तानची भाषा बोलतायत. पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्या व्यक्तीवर मी बोलणार नाही.
वडेट्टीवारांच्या त्या जो विषय आहे त्याच्याशी कुठलाही संबंध नाही. ही भूमिका आमचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी आणि मी दोघांनी आम्ही मांडलेली आहे. त्यामुळे त्यांना जनतेचे प्रश्न कमी पण पाकिस्तानचे प्रश्न जास्त असा जो नरेंद्र मोदीचा स्वभाव आहे त्या स्वभावाला त्यांना वाढवायचं आहे तर त्यांनी करावं, पण आमचा कुठलाही संबंध वडेट्टीवाराच्या त्या शब्दाला नाही.